नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक घागरा बनवणार आहोत आणि अतिशय कमी वेळात आणि कमी खर्चात हा घागरा बनणार आहे. तर मी हा परकर घेतलेला आहे. हा परकर सिल्कचा आहे, असं सिल्कचं कापड मिळतो. तर इथं हा तयार परकर आहे आणि माझ्याकडे नेटची साडी आहे. तर नेटच्या साडीचा मी आज घागरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण साड्या घेतलेल्या असतात त्या यूज होत नाही आणि त्या तशाच पडून राहतात. तर जे घरात साडी असेल आपली, त्या sadi pasun ghaghra कसा बनवायचा आणि त्यावरती बऱ्याचदा आपल्याकडे मॅच परकर पण असतो. आणि समजा तुमच्याकडे नेटचं साडी असेल आणि सिल्कचा कापडचा परकर नसेल तर तुम्ही घरी शिवू शकतात. त्यावरती आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मंजुषा शिवण क्लास या चॅनलवरती. जर तुम्ही बघितला नसेल तर तो त्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर पेपर पॅटर्नसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर परकरचे पेपर पॅटर्न हवे असतील तुम्हाला ते सुद्धा आपल्याकडे मिळून जातील. आणि आपल्याकडे 28 पासून 50 साईजपर्यंत कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck katori, boat neck princess cut, 3 piece princess cut, 1 tucks, Sabyasachi, परकरचे paper pattern, साडींचे paper pattern, हे सगळे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळून जातील. जर यातलं तुम्हाला कुठल्याही प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आज आपण नेटच्या साडीचा घागरा कसा शिवायचा ते बघणार आहोत, अगदी कमी वेळात आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर इथं परकर घेतलेला आहे मी. तर परकर हा शिवलेलाच आहे, कडींचा परकर आहे. तर स्टिचिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि ज्यांना कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील परकरचे तर आपल्याकडे मिळून जातील. तर इथं हा जो भाग आहे ओपन भाग, ही जी शिलाई आहे ही उसवायची आहे आपल्याला. ही टीप आपण उसवून घेणार आहोत. तर मी ही टीप उसवून घेते आणि कसा शिवायचा ते दाखवते. जास्त कट करायची गरज येत नाही, जास्त मेजरमेंट घ्यायची गरज येत नाही. तर हा जो परकर आहे तो जम्बो साईज आहे, म्हणजेच मोठ्या साईजचा. परकरमध्ये दोन साईज येतात, एक रेग्युलर साईज आणि एक जम्बो साईज. तर जम्बो साईजचा हा परकर आहे. तर आता आपण ही टीप उसवून घेऊयात आणि दोघंही भाग हे मोकळे करून घेऊयात. जसा हा भाग मोकळा दिसतोय तसेच आपल्याला दोघं भाग मोकळे करून घ्यायचे. तर इथं अशा पद्धतीने मी इथे परकर उसवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, परकर उसवलेला आहे आणि त्यातून अस्तर सुद्धा आहे, व्हाईट कलरचं अस्तर आहे. तर अशा पद्धतीने परकर मी दोघंही साईडला मोकळा करून घेतलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपला हा पार्ट मोकळा झालेला आहे. आता ही जी नॉट्स आहे ही काढून घेऊयात, ही नंतर टाकायची असते आपल्याला. आता आपल्याला याला स्टिचिंग कशी करायची ते बघणार आहोत. इथं साडी आहे, हा परकर आपण आता साईडला ठेवून देऊयात. साडी आहे, हा जो भाग आहे नेसता भाग आपला, त्याला डिझाईन नाही बिलकुल, तर मी ते ब्लाऊजसाठी कट करणार आहे, कारण प्लेन कापड दिसतोय तो घागऱ्याला पूर्ण भरलेला व्यवस्थित हवा असतो. तर मी इथे इतका हा पार्ट कट करून घेणार आहे.
तर कट करून घेऊयात आपण आता. याच्यात आपलं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे आणि कुठल्या प्रकाराचं ब्लाऊज शिवायचं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. वन टक्स शिवायचं, तुम्हाला वन टक्स बघायचं असेल तर वन टक्स शिवूयात आपण, तसे मला कमेंट करून सांगा, किंवा प्रिन्स कट बघायचं असेल तर प्रिन्स कट शिवणार आहोत. तर हा जो कापड आहे हा साईडला ठेवून देऊयात आणि ही जी साडी आहे हा जो नेस्ता भाग आहे इथून आपल्याला स्टिच करायची आहे. ठीक आहे, तर आता स्टिच कसं करायचं ते बघणार आहोत आपण. आता परकर जो आहे तो आपला उंचीला कमी असतो, साडीपेक्षा जास्त नसतो परकर. तर आपल्याला साडी 1 इंच परकरपेक्षा 1 इंच खालच्या बाजूने एक्स्ट्रा घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने 2 इंच, असं 3 इंच एक्स्ट्रा पाहिजे आपल्याला. तर आपण बघूयात. हे बघू शकता 1 इंच इथं एक्स्ट्रा घेतलेली आहे मी साडी आणि जवळजवळ 3 इंच माझी कापड उरतोय. तर मी फोल्ड करून घेणार आहे, कट करणार नाही, अशा पद्धतीने फोल्ड करणार आहे. ठीक आहे, तर कट करायची गरज येत नाही. तर जेवढी साडी एक्स्ट्रा आहे तेवढ्याला मी इथं टिक करून घेते पेनने. इथं अशी टिक करून घेतलेली मी, इतकी साडी एक्स्ट्रा आहे वरती, आपण ती फोल्ड करून जॉईन करणार आहोत. आणि तुम्हाला तसं आवडत नसेल तर तुम्ही कट करून घ्यायची, मेजरमेंट घ्यायचं आहे बरोबर आपल्याला, आणि अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घ्यायचं असं फोल्ड करण्यासाठी आणि कट करून घ्यायचं. तर आता आपण साडी आधी फोल्ड करून घेऊयात आणि मग शिवायला घेऊयात. आणि हा जो भाग आहे आपला पदरचा, हा भाग आपण जर शिल्लक राहिला तर ओढणीसाठी काढणार आहोत. हा भरलेला भाग आहे. जवळजवळ आपल्याला हा जो परकर आहे हा परकरपेक्षा कमीत कमी 1.5 पट कापड हवा आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला जर जास्त प्लेट्स हवे असतील तर 2 पट. हे जे कापड आहे कमरेचं माप, कमरेच्या मापापेक्षा आपल्याला 1.5 पट कापड लागत असतो अगदी कमी प्लेटसाठी, आणि जास्त हवे असतील तर 2 पटीने म्हणजे डबल कापड. तर आपण आता स्टिच करायला घेऊयात. तर इथं आपण ओढणीसाठी हा कापड कट केलेला आहे, बघू शकता. जेवढी आपल्याला ओढणी हवी होती तेवढा मी कापड कट केलेला आहे आणि 1.5 पट कापड माझा साडीसाठी राहिलेला आहे, म्हणजे घागऱ्यासाठी राहिलेला आहे. आणि वरचा जो पट्टा मी म्हणली होती तुम्हाला की मी फोल्ड करून घेणार आहे, तो कट करून घेतला, अर्धा इंच कापड एक्स्ट्रा ठेवून आणि असं फोल्ड करणार आहे. कारण काय होतं, जो नेटचा कापडचा काट असतो तो थोडा ओढल्यासारखा असतो, म्हणून तिथं चुन्या पडत होत्या. तर आपण असं अर्धा इंच फोल्ड करून घेऊयात.
तर इथं आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. परकर घेणार आहे मी आणि परकरवरती प्लेट्स घ्यायच्या आहेत आपल्याला. छोटे छोट्या प्लेट्स घेणार आहे मी. प्लेट्स घेण्याच्या आधी अगदी मधोमध जो कापड आहे त्याला खाचा पाडून घ्यायचा आहे. खाचा तर आपल्याला पाडता येणार नाही, पण पेनने मी टिक करून घेते किंवा अशी जी पिन असेल तुमच्याकडे ती लावून घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने मी इथं पिन लावून घेतली म्हणजे मधोमध येईल. आणि परकरचा जो मधला भाग आहे तो पण अगदी मधोमध आपण टिक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या सगळ्या एकसारख्या येतील. इथं पण मी मधोमध पिन लावून घेतलेली आहे, किंवा तुम्ही पेनने टिक करून घेतलं तरी चालेल, कारण नेटची साडी पेनने टिक केलं तर ते दिसेल. बघू शकता दोघंही पिना अगदी बरोबर मॅच झालेल्या आहेत आपल्या. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित पिना लावून घेतल्या किंवा टिक करून घेतलं पेनने आणि व्यवस्थित प्लेट घेतल्या, एकसारख्या प्लेट येत आहेत आपल्या, कमी नाही जास्त नाही, आणि खूप कमी वेळात आपला हा घागरा तयार होणार आहे, अगदी 10 ते 15 मिनिटातच. तर इथं आपण पूर्ण प्लेट्स टाकून घेतले आहे, बघू शकता एकसारख्या प्लेट्स आलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर असं इथं तयार झालेलं आहे. इतका आपला जवळजवळ 1 ते 1.5 इंच कापड शिल्लक राहिलेला आहे, तो मी कट करणार आहे आणि आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. कट करताना दोघंही बाजूला व्यवस्थित कट झाला पाहिजे.
हा जो कापड राहिला आहे शिल्लक, याला मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने तो फोल्ड झालेला आहे. अतिशय सुंदर असा आपला इथं घागऱ्याचा परकरला घागरा असा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, अगदी थोडंसं स्टिच करून घ्यायचं आहे. आधी तर काय करणार आहोत आपण, हा जो कापड आहे हा आतमध्ये ठेवलेला आहे. इतकं आपण वरती सोडून इथं टीप टाकून घेणार आहोत. आतला भाग जॉईन करायचा बाकी आहे, आतला भाग मी अजून जॉईन केलेला नाही. आतला भाग कसा जॉईन करायचा तेही दाखवणार आहे. तर इथं नॉट्स लावण्यापुरताच आपण वरती जागा सोडणार आहोत. आतल्या कापडकडे आपल्याला लक्ष द्यायचंय, जेणेकरून तो आपल्या टीपमध्ये येणार नाही. डबल टिप टाकून घेऊया. तर इथं आपण डबल टिप टाकून घेतलेली आहे. आता ह्या परकरला जो वरचा भाग आहे त्याला टिप टाकून घेऊया. कशी टिप टाकायची बघू शकता. इथं मी हा कापड सरळ ठेवलेला आहे.
आता आपण सरळ करून बघूयात आणि नंतर मी डबल टीप टाकणार आहे. तर इथं मी हा बेल्ट कट करून घेतलेला आहे वरती लावायसाठी, तर तो बेल्ट तयार करते मी. तर आपण हा बेल्ट आता इथं लावणार आहोत. इथे आपण वरच्या बाजूलाही अशा पद्धतीने कमरेला छान अशी लेस लावून घेतली, त्यामुळे लुक खूप सुंदर आलेला आहे. बघू शकता तुम्ही दोघंही साईडने. तुम्ही ही पायपिंग जर असती वरतीही घेऊ शकता, खाली घेऊ शकता, पण फुलांची जी बाजू आहे ती वरच्या साईडला आहे, वरच्या दिशेला आहे, म्हणून मी ही जी पायपिंग आहे ती खाली घेतलेली आहे आणि वरून प्लेन घेतलेला आहे. आणि सिल्वर कलरची तुमच्याकडे जी काही लेस असेल तिची पट्टी, लेसची पट्टी जरी लावली इथं तरीही चालेल. इथं आज आपला अतिशय सुंदर आणि कमी वेळेत घागरा तयार झालेला आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळात आपण हा घागरा शिवलेला आहे आणि कमी खर्चामध्ये घरात जी आपली साडी अवेलेबल असेल त्या साडीमधून आपण आज घागरा शिवलेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.